त्या आरोपीच्या घरावर बुलडोजर चालवा मुक्ताईनगरात सकल हिंदू समाज आक्रमक मुक्ताईनगर तालुक्यात वासरावर अनैसर्गिक अत्याचार करण्यात आल्याची घृणास्पद घटना घडल्याने खळबळ उडाली आहे याच्या निषेधार्थ आज सकल हिंदू समाजाच्या वतीने मुक्ताईनगरात कडकडीत बंद पाडण्यात येत असून याला चांगला प्रतिसाद लाभला आहे शहरातील प्रमुख बाजारपेठ आज बंद ठेवण्यात आली आहे तर या घटनेच्या विरोधात हिंदुत्ववादी संघटनांनी आंदोलन करत प्रशासनाला निवेदन दिले यात प्रामुख्याने त्या आरोपीवर कठोर कारवाईची अपेक्षा व्यक्त करतानाच त्याचे घर बुलडोजरने जमीन करण्याची मागणी करण्यात आली आहे पहा याबाबतचा वृत्तांत आज मुक्तनगर तालुक्यामध्ये जी घटना घडलेली आहे त्या संदर्भात आपल्या सोबत आहेत सर्व हिंदू समाज बांधव इथे जमलेले आहेत तर काय सांगाल भाऊ आपण याबद्दल सदरील त्या आराम करावरती मुक्तनगर पोलीस स्टेशनमध्ये कोणा तरी दाखल झालाच आहे पण तो सांगताना अल्पवयीन आहे अशी माहिती येते समोर पण अल्पवयीन जरी असेल तरी एकदम घाणेडा प्रकार आहे की एखाद्या व्यक्तीस तो सांगण्यासही लज्जा लज, लाज वाटत आहे एखाद्या महिलांना या युवक पोरांना ती घटना काय घडली आहे ती दाखवायची कशी इतकी लाज वाटते इतकी किलस येते त्या गोष्टीची असं कृत्य करताना त्याला तीन का भरी लाज वाटली नाही आहे शासनाचं कायद्यानुसार तो नाबालिक आहे पण नाबालिग असताना त्याला असं कृत्य क करायचं बुद्धी सुस्त आहे म्हणून तो त्याच्या बुद्धीने आपण म्हणतो नाबालिक म्हणता येणार नाही हे हेतू पुरस्कार हिंदू धर्मीयांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न वारंवार केला जातो कोणत्या ना कोणत्या हेतूने हिंदू धर्मीयांच्या भावना कशा दुखावल्या जातील यांची कशी छेडखानी केली जातील वारंवार छेडखानी होत आली आहे त्याच्या कोणत्याही नाबालिकेच्यावरती विचार न करता त्याच्यावरती कठोरात कठोर कटुर कारवाई झाली पाहिजे आम्ही आता पोलीस प्रशासनानं विनंती केली आणि निवेदनही दिलं आहे की त्या आरामखोराचं घर जोपर्यंत बुलडोजर लावून पाडलं ला जाणार नाही तोपर्यंत आम्ही मुक्ताईनगर परिवर्तन चौक येथे ठिय्या आंदोलनाला बसलो आहे जोपर्यंत बुलडोजर लावून घर पाडण्यात येणार नाही तोपर्यंत आम्ही तिथून हटणार नाही आहे आमचा शांततेच्या नियमाने आम्ही आंदोलन करतो आहे लवकरात लवकर लवकर आमची जर दखल नाही घेतली तर त्याचे तीव्र स्व स्वरूपातही आंदोलन करण्याची पद्धत आम्हाला माहिती आहे शेवटी हिंदू हिंदू आहे आणि तो जर रस्त्यावर उतरला आंदोलनाला तर मग सळोके पळो करून ठेव ठेवल्या राहणार नाही शांततेत आंदोलन करतो आहे शांततेत ते आराम करतो घर पाडलं गेलं पाहिजे नाहीतर उद्या हिंदू म्हणजे जेवढं शास शास्त्र कळतं तितकं शास्त्रही कळतं मग उद्याच्या दिवशी तीव्र निषेध करू त्याचा हिंदू म्हणून एवढंच बोलतो जय हिंद महाराष्ट्र